नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? छोट्या पडद्यावर सध्या अनेक नवीन मालिका सुरू होत आहेत. स्टार प्रवाहावर हळद रुसली कुंकू हसलं तर झी मराठीवरून कमळी, वीण दोघांतीलही तुटेना यांसारख्या मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. त्यामुळे या मालिकातून कोणते नवीन चेहरे, कोणते कलाकार झळकणार याची उत्सुकता प्रेक्षकांमध्ये आहे. लवकरच सुरू होणाऱ्या या मालिकांमध्ये काही प्रसिद्ध कलाकारांची वर्णी लागणार आहे. छोट्या पडद्यावरील या नवीन मालिकांमध्ये अभिनेत्री तेजश्री प्रधान, सुबोध भावे, समृद्धी केळकर, अभिषेक रहाळकर, निखिल दामले, विजया बाबर यांसारखे लोकप्रिय कलाकार झळकणार आहेत. अशातच आता छोट्या पडद्यावरील अजून एक प्रसिद्ध अभिनेत्री एका नव्या मालिकेतून झळकणार असल्याचं म्हटलं जात आहे. ही अभिनेत्री म्हणजे आई कुठे काय करते फेम रूपाली भोसले. रुपालीने तिच्या इन्स्टा अकाउंटवरून एक पोस्ट शेअर केली. त्यामध्ये तिने ती लवकरच एका नव्या कलाकृतीमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार असलं असं म्हटलं आहे. अभिनेत्रीने तिचा एक फोटो पोस्ट करत त्याला प्रेक्षकांची उत्सुकता वाढवणारं कॅप्शन दिलेलं आहे. रुपालीनं त्याच्या कॅप्शनमधून म्हटलं आहे, पेशन्स is the key. त्यामुळे योग्य वेळी योग्य गोष्टी तुम्हाला नक्कीच मिळतात, कारण योग्य वेळी मिळालेली गोष्ट खूप सुंदर असते. आयुष्यावर प्रेम करा, आयुष्य तुमच्यावर प्रेम करेन. पुढे रुपालीनं तिच्या कामाबद्दल सांगितलं आहे. तिनं लवकरच येते काहीतरी भन्नाट घेऊन, मालिका की नाटक सांगते लवकरच, तुमचं प्रेम आणि आशीर्वाद कायम माझ्याबरोबर असंच असणार आहे याची खात्री आहे असं म्हटलं आहे. त्यामुळे आता रूपाली भोसले कोणत्या नवीन मालिका किंवा नाटकातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार याची उत्सुकता चाहत्यांमध्ये लागली आहे. रुपालीची नवीन कलाकृती जर मालिका असेल तर ती कोणत्या मालिकेतून झळकणार हे पाहणं रंजक ठरणार आहे.